Hello everyone, welcome to Baby Viraj channel. I hope everyone is good. कशा आहात तुम्ही सगळे? आणि आता संध्याकाळचे सात वाजलेत, तर मला असं वाटलं की आज मी जी काही भाजी बनवते तुमच्याबरोबर मी शेअर करेल. तर आज मी कोबीची भाजी बनवते आहे आणि कोबीची भाजी आपण जेव्हाही बनवतो म्हणजे पत्ताकोबी, पत्ताकोबी असेल किंवा फुलकोबी असेल, म्हणजे फ्लावर किंवा कोबी जेव्हाही आपण मार्केटमधून आणतो, बनवायच्या आधी ती स्वच्छ धुवायला पाहिजे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगते, कारण कोबी आणि फ्लावर ह्या दोन भाज्या अशा आहेत ज्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात कीड लागतं, अळ्या लागतात. त्याच्यामुळे शेतकरी काय करताना खूप पॉवरफुल असे औषधं त्याच्यावर मारतात, त्याच्यामुळे त्यांना कीड लागत नाही आणि जे भाज्या असतात ते चांगल्यापैकी उगवल्या जातात. पण आपण जेव्हाही मार्केटमधून आणतो ना, तर त्याचा परिणाम आपल्या शरीरावर हंड्रेड पर्सेंट होतो. त्यामुळे आपल्याला करायचं काय की फुलगोबी असेल म्हणजे फ्लावर जर असेल तर तिला स्वच्छ गरम पाण्यामध्ये धुवून घ्या आणि जर पत्ताकोबी असेल तर तिला स्वच्छ पाण्यामध्ये, साध्या पाण्यामध्ये धुतलं आणि थोड्या वेळ थांबवलं म्हणजे भिजत ठेवलं ना पंधरा वीस मिनटं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला कोबीची भाजी बनवायची आहे. फटाफट बनते. तुम्ही याचा पराठा पण बनवू शकता. तुम्ही मी स्पेशली वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी करते आणि तुम्हाला जर हवं असेल तर भाजीपोळीमध्ये सुद्धा तुम्ही खाऊ शकता, टिफिनला पण देऊ शकता. मुलांना खूप आवडतं. आमच्या घरामध्ये पत्ताकोबी सगळ्यांनाच खूप आवडते. तसं मला डॉक्टरने रेकमेंड केलं आहे की जास्त मला पत्ताकोबी खाऊ नाही शकत, कारण की मला डायजेस्टिव्ह इश्यू आहे, काही थोडीसं डायजेशन प्रॉब्लेम्स असतात, त्यामुळे मला डॉक्टरनी मना केलं आहे. पण मला खूप जास्त प्रमाणात आवडते म्हणून मी थोडीशी बनवेल आणि थोडीशी खाईल. तर बाकीच्यांना तर आवडतेच, ते खाऊ शकता. तर त्याच्यामुळे मी तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करते, तुम्ही पण करून बघा. बरेच जण त्याच्यामध्ये डाळ टाकतात, पण <clears throat> मी डाळ नाही टाकत, मी साधी सिंपल करते आणि फटाफट होते. तर चला पटकन अशी भाजी बनवून तुम्हाला दाखवते. हे बघा, जसं मी सांगितलं तशा पद्धतीने मी इथे कोबी कापली आणि पाण्यामध्ये भिजत ठेवली. तर जवळपास वीस पंचवीस मिनटं मी ठेवली आहे. इथे कढई ठेवली आहे गरम होण्यासाठी, त्यात तेल पण टाकलं आहे आणि <clears throat> थोडंसंच तेल आहे, जास्त खूप जास्त तेलकट नाही, पण पाहिजे तेवढं. कोरड्या भाज्यांना तेल थोडं जास्त लागतं, तर अशा पद्धतीने मी तेल टाकलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मी याच्यात जिरे टाकणार आहे आणि जिऱ्यानंतर मी याच्यामध्ये लसूण टाकणार आहे. लसूण तुम्ही खात नसाल तरीही टाका, तुम्ही पाहिजे तर नंतर काढून ठेवा काही पण, पण आवडत असेल तर नक्की खा, कारण की इम्युनिटीसाठी आणि बाहेरचं वातावरण एवढं खराब आहे ना, लसूण आपण खाल्लंच पाहिजे. आता मसाल्यांमध्ये जास्त काही नाही, फक्त दीड चमचा इथे मी लाल तिखट घेतलं आहे, अर्धा चमचा मी हळद घेतली आहे आणि अर्धा चमचा धन्याची पावडर, एवढंच मी टाकणार आहे याच्यामध्ये. तुम्हाला जर डाळ टाकायची असेल मुगाची तर ती जवळपास अर्धा पाऊण तास तुम्ही भिजत ठेवा आणि मग ती तुम्ही ॲड करा पाणी टाकून झाल्यावर, म्हणजे पाणी ड्रेन करून. तर त्याचं पण भाजी छान लागते, पण मला तशी नाही आवडत, मला अशी थोडीशी चमचमीत आवडते त्याच्यामुळे, आणि थोडीशी तिखट खाते मी. तर हे बघा, सगळे मसाले पण टाकले, तेलामध्ये चांगले स्वच्छ परतवले. आता आपण जी कापून ठेवलेली भाजी होती त्यातलं पाणी मी ड्रेन केलं आहे.
आणि ही पत्ताकोबी जी आहे ती आता याच्यात टाकते आणि स्वच्छ धुतली गेली पाहिजे. तिला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवा आणि मग त्याच्यानंतरच त्याचा वापर करा, कारण की त्याच्याने बरेच प्रॉब्लेम्स होतात आपल्या शरीरावर. त्यामुळे लाँग लास्टिंग प्रॉब्लेम्स, ज्याला आपण खूप गंभीर आजारसारखे होऊ शकतात, त्याच्यामुळे शक्यतो अशा भाज्या धुवून स्वच्छ मगच खायला पाहिजे. आणि आता थंडीच्या दिवसांमध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या अवेलेबल आहे, त्याच्यामुळे सगळ्याच प्रकारच्या भाज्या खायला काही हरकत नाही. उन्हाळ्यात खूप हिरव्या पालेभाज्या खूप कमी मिळतात, तर आत्ता ते व्यवस्थित खाऊन टाका, काही हरकत नाही आहे. आणि हे बघा चांगलं मिक्स झालं आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला फक्त मीठ टाकायचं आहे. हे मीठ टाकलं, खूप जास्त नाही टाकायचं कारण की ही भाजी खूप कमी होते, श्रिंक होते, चांगली ती शिजून झाल्यानंतर कमी पडते, त्यातलं पाणी आटलं जातं म्हणून. नाहीतर मग असं होईल की मीठ खूप टाकलं आणि नंतर ती खूप खारट वाटेल. तर आपल्याला याच्यामध्ये थोडंही पाणी टाकायचं नाही आहे. कोबीच्याच पानांचं पाणी तयार होतं, त्यामुळे आपल्याला वरतून अजिबात पाणी टाकायचं नाही. ज्याही भाज्या आपण वाफेवर शिजवतो ना त्याची टेस्ट खूप छान लागते. तर हे बघा आता मी झाकण ठेवलं आहे आणि एक पंधरा ते वीस मिनिटांनी मी याला ओपन केलं. त्याच्यामध्ये अजून तुम्हाला पाणी दिसत असेल. आपल्याला हे सगळं पाणी आटवायचं आहे. जेव्हा आपलं सगळं पाणी आटलं जाईल तेव्हा समजायचं की आपली भाजी शिजलेली आहे. आणि भाजी ही इतकी कोवळ्या पानांची होती ना की खूप जास्त वेळ पण नाही लागला. असं पण नाही की खूप जाड जाड पानं आहेत, बिलकुल नाही, एकदम कोवळ्या पानं होत्या, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट लागते याची. खाली तुम्हाला पाणी पाणी दिसतच असेल. तर आपल्याला हे स्वच्छ स्वच्छ नाही, सगळीकडे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कुठे कच्चं कुठे शिजली असं नको वाटायला, म्हणून ती सगळी व्यवस्थित हलवून द्यायची, खालची वर वरची खाली. त्याच्यामुळे काय होतं की काही काही ज्या गोष्टी जाड जाड असतात ना त्याच्या रूट्समधल्या, त्या पण चांगल्या व्यवस्थित शिजल्या जातात. आणि आता आपण लास्ट टाईम याच्यावर झाकण ठेवूया आणि एक दहा मिनटं मिनटं अजून फक्त शिजवून घेऊया बस, त्यापेक्षा जास्त नाही. तर अशा पद्धतीने हे बघा झालं आहे आपलं. आणि आता मी एकदा लास्ट टाईम फक्त याच्यावर झाकण ठेवते आणि शेवटी आपण जेव्हा बघू ना तेव्हा ही भाजी पूर्ण तयार झालेली असेल. हे बघा याचा कलर चेंज आहे, टेक्स्चर चेंज आहे आणि व्यवस्थित शिजलेली आहे. अशा पद्धतीने आपली भाजी रेडी आहे. तुम्ही हिला भाजी पोळी, पराठे किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकतात. नक्की तुम्हाला आवडेल, करून बघा. तुम्हाला जर थोडंसं तिखट कमी वाटत असेल तर तुम्ही थोडं तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकता.